सगळ्यांचं एकदा पुन्हा स्वागत गाईज. आज आपण जाणार आहेत माहित का कुठं? जव्हारला. आणि अरुणाला मशीन घ्यायची आहे कपडे शिवायची, त्यासाठी आपण जाणार आहे जव्हारला. तर अरुणा काय मग तुम्हाला कसं वाटतं मशीन घेऊन दिल्याबद्दल?
कोणी कोणी मध्ये गेले?
अजून नाही म्हणजे घेऊन दिलेलं आहे, आता जायचं आहे घ्यायला. तर चला बघू आता. ए कॉपीराइट बसेल ना बाबा. अरे यार पैसे नाही भेटणार युट्यूब वरून, बरोबर का नाही? चला आता निघू तू, बघू भेटू मग पुढं आता काय. अरे हा हा अरे हे घेर पीर पडायला लागत होत, काही टाकायला लागत होत रे. बघा कसा रोड आहे. चला ठीक आहे, बाय. स्टोरी लावणार काय जरा सगळ्यात पहिले नाश्ता करून घेणार आहेत आपण. मुझे जलने वाले काय ती रील्स तुझी एक ऐकव ना. मुझे जलने की नहीं है बहन, मैं खुद आग हूँ. बघा दादांकडे नाश्ता करायला आलो आपण इथं. आता दादांकडे नाश्ता करायला आलो. आता काय मग आपण नाश्ता मस्त करून घेऊ. अरुणा काय खाणार आहेस तू? वडापाव, पाव वडा खाला आणि मी मेंदू वडा, कारण की मला अक्कल नाही आहे ना म्हणून. ठीक आहे गाईस, बघू आता. गाडी पण आपण तिकडे समोर लावून ठेवले. आपला नाश्ता येत येई तोपर्यंत वेट करू आता मस्त. हा मी मेंदू वडा मागवलाय आणि अरुणाने वडापाव. नुसती वडापाव सारखी फुगून राहते म्हणून हे बघा दाबला का जिरत राग, असा हिचा राग आहे. तर ठीक आहे, त्याला खान घ्यावा आता मस्तपैकी गाईच. ओके चला गाईज, फायनली अरुणाने घेतलेली आहे आता मशीन. घेतलीस का नाही? काढायला घेतलं इकडून. मशीन आपली तिकडं आहे. तर चला आता बघू कितीला घेतलीस.
साडेनऊ.
तेवढं किती दिवसात कमावशील? घेतलंय पण तुला तेवढा कमवता आला पाहिजे असा लगेच, नाही तर तू घेशील आणि कमवणार आहे नाही तर काय फायदा, बरोबर का नाही? काय नाही गाईज, हळूहळू कमवल तिला बाय तुझी बायको. चला गाईज, काढलेला आहे आता, बघत राहा तुम्ही पण. ओके बघा गाईज, फायनली आता आपण मशीन घेतलेली आहे. तर अनबॉक्सिंग करत आहेत, बघू. अरुण आपण खुश आहे स्पेशल. तर बघू गाईज, तुम्ही पण बघत राहा कशी आता मशीन आहे. ठीक आहे, तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्की या जव्हारमध्ये लोकेशन बघून घ्या. बघा इथेच बाहेर फुलाची वगैरे दुकानं आहेत, त्याच्या तिकडनं फुल पॅकिंग मध्ये दिलेले आहे एकदम. ठीक आहे गाईज, बघू आता. ओ my God, खुश ना पेगी आता खुश. फुल पॅकिंग वगैरे सगळं करून देणार आहेत. तुम्हाला लागेल तर तुम्ही पण नक्कीच या.
सगळं करून आम्हाला पडलेलं आहे साडेनऊ हजाराला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पण या आणि तुम्ही पण घेऊन जा. उषा कंपनीचे दिलेले आहे, उषा कंपनीचा ब्रँड आहे. तुम्हाला तीन चार ब्रँड भेटतील, पण आम्ही उषा कंपनी चॉईस केली. आता उषा कंपनी आम्ही घेतलेली आहे. हे बघा, दादांना पण बघून घ्या इथे. हे दुकानावर तुम्हीच असता ना दुकानावर?
सगळ्या अरुण कंपनी आपल्याकडे आहे, मास्टर आहे, सोनी आहे, जॉकी आहे.
हां हां,
सगळ्या कमी भावात चांगली फळी, चांगला स्टँड आणि चांगल्या दर्जाच्या मशीन मिळते. एक वर्षाच्या वॉरंटी वगैरे मिळेल.
बरोबर बरोबर.
इलेक्ट्रिक मोटर सहित सगळं, मोठी मोटर मिळेल, सगळं फिटिंग वगैरे करून खूप मिळेल.
ठीक आहे मित्रांनो, बघा अशा पद्धतीने आहे. तर तुम्हाला जर लागेल तर नक्कीच या इथे. बघा मशीन पण खूप छान, आम्हाला खूप आवडले. आता पूर्ण फिटिंग करून कितीला दिली तुम्हीच सांगा एकदा तुमच्या तोंडून.
ही उषा कंपनी पूर्ण मोटर बिटर लावून साडेनऊ हजाराला तुम्हाला मोठी फळी वीस बाय चाळीसची फळी मिळेल. भारीतला कास्टिंगवाला स्टँड मिळेल, पाईपवाला स्टँड नाही देणार, पण ओरिजिनल उषा. याच्यात तुम्हाला पाहिजे तर डुप्लिकेट पण मिळते साडेसात आठ हजारला.
बरोबर,
तसं तुम्हाला कमी ह्याच्यात पाहिजे तर आपल्याकडं अरुणची पण मिळेल तुम्हाला सात हजाराला, साडेसहा हजारापासून, सहा हजारापासून मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे, चांगल्यातल्या चांगल्या कंपनी.
अवेलेबल आहेत. फक्त पैसे घेऊन या आणि मशीन घेऊन जा गाईज. तर चला बघत राहा तुम्ही पण. तर बघा गाईज, आता आपण आहेत ते कुठं, अं, जव्हारमध्ये आहेत. मस्त नारळ पाणी घेतला जरा उन्हा उन्हात. पेन घेऊ का नाही? हम्म, पण खरी सांगा तू, पाणी नाही हा गोड, पाणी गोड नाही आहे. अरुणाने मलाईवाला घेतलाय ना, आता मलाई तिथली काढली का खात खात जाव. हे बघा गाडी पण रस्त्यातच लावून ठेवलं, एखाद जण आला तसं शिवाय लावाल ना. पण आता जरा कसं संध्याकाळ पडत चालले ना, संध्याकाळी गर्दी कमी होते म्हणून काही नाही आता. तर गाडी पण काय सांगू तुम्हाला आता, मी नाही सांगितलं तर बरं आहे. पाणी पेन घेऊन देतो. हम्म. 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 आता घरी जायचं आहे. बघा मशीन घेतली अरुणाची सगळी. अरुणा आधी मलाही घेईन, आता आम्ही पण खायला मदत करू. चला आता निघू गाईस. हे बघा ट्रॅफिक पण नाही आता इथं. गाईज हे बघा आता आपण घेणार आहोत मळ्याचं मास आज विकत डायरेक्ट, ताजं ताजं मास. जा ना गाडीत घेणे, काय रे गाडी नको घेणं, पैसे घेणे. बघा गाईज आता आपण घेणार आहेत एक किलो. बघा एक किलो एक किलो एक किलो. तर बघितलाच असेल आता तुम्ही कसा गेला आजचा आपला दिवस. काय सांगू यार, रोजचा त्याच रोजचा त्याच. सॉरी मित्रांनो, तुम्हाला पण दाखवायला कंटाळा येतो, पण काय करू, माझ्याकडे दाखवायला दुसरा काहीच राहत नाही. तर आता काय सगळ्यांनी बघत राहा माझे व्हिडिओ, मला सपोर्ट करा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही चुकी झाली असेल ना, सगळ्यांनी मला माफ करा गाईज, ओके. तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया आणि उद्या भेटूया. तोपर्यंत माझ्या सगळ्या मित्रपरिवारांना, सगळ्या माझ्या यूट्यूबवरच्या भावांना, बहिणींना, सगळ्यांना बाय बाय, टाटा टाटा.